सावित्राबाई पन्नाशीच्या पुढे गेलेल्या होत्या. एका छोट्याशा गावात राहणाऱ्या रुबाबदार आणि थोड्या तडफदार स्वभावाची बाई. घरात तिचे सर्वस्व. पती लवकरच गेले होते, त्यामुळे सगळी जबाबदारी एका हाती आली होती. एकुलता एक मुलगा राहुल शहरात नोकरीला गेला होता. शहरातून सुशिक्षित, सुसंस्कृत आणि शांत स्वभावाची अनुराधा त्याच्या जीवनात आली आणि लग्न ठरले. लग्नानंतर अनुराधा गाव गावात सासरी आली. पहिल्या दिवशी सावित्राबाईंचा रुबाब सुरू झाला. "सांग बरं, एवढं शिकून काय केलं? फक्त जेवण बनवायला शिकलीस का नाही? " अनुराधा लाजून म्हणाली, "शिकते आई." "आई नाही गं, सासूबाई म्हणायचं. एवढं शहरात शिकूनही गावात आलं की काय बदललं म्हणे? " अनुराधा गप्प. ती समजून घ्यायचा प्रयत्न करत होती. पण दिवसामागे दिवस सासूबाईंचे टोमणे, तिरसर बोलणं, छोट्या छोट्या गोष्टींवर ओरडणं वाढतच गेलं. राहुल सगळं बघत होता, पण आईसमोर काहीही बोलायची हिंमत त्याला नव्हती. अनुराधा घरात सगळं प्रेमाने करायची. स्वच्छता, जेवण, देवपूजा सर्व. सावित्रीबाईंच्या नजरेत तिचं काहीही चांगलं वाटायचं नाही. कधी तिच्या कपड्यांवरून टीका, कधी तिच्या स्वयंपाकावर टीका. "अगं, मी हे केलं असतं, मी ही भाजी केली असती तर दोन घासात पान चाटलं असतं माणसांनी." राहुल कामावर जात असे आणि घरी मागे उरत असे दोन स्वभाव, एक तापट आणि दुसरा सहनशील. कधी कधी अनुराधा रात्री उशीला धरून रडायची, पण सकाळी उठून ती पुन्हा हसत हसत सगळं काम करत असे. तिची आई नेहमी म्हणायची, सासरी मन जिंकले हे सगळं जिंकतं, पण ते मन जिंकायला थोडा वेळ लागतो. एका दिवशी सावित्रीबाईंना जोराचा ताप आला. अंगाला खूप थंडी वाजत होती. राहुल शहरात गेला होता. डॉक्टरांनी थेट हॉस्पिटलमध्ये दाखल करायला सांगितलं होतं. अनुराधा एकटी होती, पण घाबरली नाही. तिने शेजारच्या रामकाकांना बोलावलं. स्कूटरवर सासूबाईंना घेऊन तीन दिवस सासूबाई आयसीयूमध्ये होत्या. दरवेळी अनुराधा त्यांच्या जवळ बसायची, त्यांच्या पायावर हात फिरवायची, ओल्या कपड्याने कपाळ पुसवायची. डोळ्यात पाणी असूनही तोंडावर हसू त्या सावरायच्या. चौथ्या दिवशी सासूबाई तब्येत शुद्धीवर आल्या आणि त्यांनी पाहिलं की अनुराधा झोपलेला चेहरा, थकलेलं मन, हात अजूनही त्यांच्या हातात. त्या क्षणी सावित्राबाईंच्या डोळ्यात एक क्षणभर वेगळंच काही आलं. सावित्राबाई बऱ्या झाल्यात, घरी परत आल्या. त्या दिवसापासून त्यांचं वागणं हळूहळू बदलायला लागलं. "अनुराधा, आज तुझं पोळी खरंच मऊ झाली गं, माझ्या पोळीपेक्षा छानच." अनुराधा थक्क झाली, पण डोळ्यातून हसू आलं. सावित्रीबाईंनी पहिल्यांदाच चहाचा कप समोर ठेवला. विचारलं, "तुला दम नाही आला का गं? मी करतेय स्वयंपाक आज." एक दिवस राहुल घरी आला आणि बसतो तर काय, आई आणि बायको दोघीही स्वयंपाकघरात गप्पा मारत असतात. राहुल हसायला लागला. राहुलला वाटलं, हा चमत्कार कसं काय झाला?
आणि एक मनात शांती पण आली. कधी कधी वेळ लागतो, पण प्रेम आणि माणुसकी कठीणातले कठीण नातंही फुलू शकते. सासू म्हणून जन्म सासू म्हणून जन्म मिळतो, पण आई होण्यासाठी काळ, अनुभव आणि एका सुनेचं निस्वार्थ प्रेम लागतं. ही कथा हवी असल्यास ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असली तर नक्कीच लाईक करा. अशाच नवीन नवीन कहाणी ऐकण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटू पुन्हा अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.